मित्रांनो, वीज लाईनजवळ काम करताना व्यवस्थित क्लिअरन्सेस असल्याशिवाय काम करू नये, नाहीतर वीज कंपनी आणि इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर यांच्या हजेरीमध्ये करावे. पण ऐकतो कोण? प्रत्येक आपल्याच मनाचे थापटतो आणि मग अपघाताला बळी ठरतो. त्याला दोष द्यायचा कोणाला, दोष द्यायचा कोणाला? कोणी कोणाला बोलायला तयार नाही. मग हे अपघात कधी थांबणार? कोण कोणाचं कधी ऐकणार? आणि स्वतः प्रत्येकजण अतिशय शहाणा केव्हा सम समजणं तेव्हा बंद करेल याचंसुद्धा आशा आहे. म्हणजे वीज अपघात तरी थांबतील. मायसेल्फ Ramdas Khandagde.